Jay jay raghuvir samarth. भक्तांनो, namasmaran हा भगवंताकडे नेणारा मार्ग आहे. संसार सुखाचा करण्यासाठीच त्याचा उपयोग होतो. ईश्वर आनंद स्वरूप आहे. आत्मा हे त्याचे रूप आहे. विनाकारण मृगजळामागे धावणे म्हणजेच परमार्थ नाही, हे ज्यांना समजले तेच साधक namasmaran हाच मार्ग निवडतात. संपूर्ण समाधान शांती हवी असेल तर स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत, कुठल्याही जाती धर्म देश प्रांतातला असो, namasmaran त्याला सुख समाधान देईलच. namasmaran आणि ध्यान या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जे ध्यानाचे फायदे आहेत तेच नामस्मरणात मिळतात. योग्य लय पकडून असंख्य श्वास चालतो, रक्तदाब खालच्या पातळीवर येतो, शरीर, मन, बुद्धी म्हणजेच मेंदूचे कार्य सुधारते, विचारांची खोगीर भरती कमी होते. एक परमात्म्याची ओढ रासायनिक प्रक्रिया सुधारण्यास कारणीभूत होते. गोंधळ, गडबड, घाई नीरव शांततेत परावर्तित होते. जेव्हा कोणी तुम्हाला शिव्यांची लाखोली वाहते, शिव्या देतात, तेव्हा तुम्हाला कसे वाटते? जर कोणी तुम्हाला म्हणले की तुम्ही गाढव आहात तर तुम्हाला कसे वाटते? त्याने तुम्हाला काय होते? त्याने काय निर्माण होते? तर राग निर्माण होतो. ते तुम्हाला हादरवून टाकतात, नकारात्मक करतात, तुम्हाला राग येतो, तुमच्या पोटात, डोक्यात काहीतरी होऊ लागते. जर एखादा वाईट शब्द तुमच्यामध्ये इतक्या शरीरक्रियात्मक प्रतिक्रिया घडवू शकतो, तर मग एखादा छानसा शब्द, वैश्विक शक्तीने भरपूर असा एखादा जपाचा मंत्र तुमच्या शरीरावर काहीच परिणाम करणार नाही का? मंत्राचा तुमच्या शरीरावर काहीच परिणाम होत नाही असं म्हणणं अगदी अशास्त्रीय आणि मूर्खपणाचं आहे. तसं नाही तर परिणाम हा होतोच. मंत्रामुळे तुमच्यातील सगळी सकारात्मक ऊर्जा बाहेर येऊ लागते, म्हणूनच त्याला मंत्र कवच असे म्हणतात. मंत्रामुळे तुमच्या भोवती एक सुरक्षा कवच तयार होते. कधी कधी तुम्हाला काही लोक भेटतात आणि तुम्हाला त्यांच्याशी बोलावेसे वाटते. तुम्हाला त्यांच्याकडून चांगले तरंग मिळत असतात. कधी कधी तुम्हाला असे लोक भेटतात की तुम्हाला त्यांना टाळावेसे वाटते. असे का होते माहिती आहे का? व्यक्तीच्या सभोवतालचे नकारात्मक तरंग त्यांना अनाकर्षक बनवतात. मंत्र या अनाकर्षक तरंगाला जास्त सकारात्मक आकर्षक बनवतात.
हाच मंत्र जपण्याचा फायदा आहे. आपल्या ऋषीमुनींनी तप साधनेच्या बळावर कुठले स्वर शब्दरचना एकत्रित करून विशिष्ट संकेत म्हणलं की त्याचा काय परिणाम आपल्या स्थूल आणि सूक्ष्म शरीरावर, वातावरणावर विशिष्ट कारणासाठी होतो हे शोधून मंत्रशास्त्र विकसित केले आहे. namasmaran किंवा एखादा विशिष्ट मंत्र जेव्हा आपण विशिष्ट संख्येत रोज म्हणतो तेव्हा तो तुमच्या मनाला शुद्ध आणि स्ट्रॉंग करत राहतो, नॅचरल प्रोटेक्शन देत राहतो. आधुनिकतेच्या नावाखाली आपण नामस्मरणाकडे दुर्लक्ष करतो, पण याचे प्रचंड असे फायदे आहेत. संपूर्ण विश्व स्पंदनशील आहे. विश्वातील प्रत्येक वस्तू म्हणजेच स्पंदनांचा समूह आहे. मनुष्य हा सुद्धा स्पंदनांचा समूह आहे. पूर्वजन्मातील कर्मानुसार काही स्पंदने लहरी शुद्ध आहेत तर बऱ्याच अंशी अशुद्ध पण आहेत. तर या व्यक्तीच्या मनात नेहमी चांगल्या वाईट विचारांचा गोंधळ नेहमीच उडालेला असतो. तर तो क्षणात भावुक बनेल तर क्षणात क्रोधी बनेल. म्हणून प्राचीन ऋषींनी माणसाला ईश्वराची भक्ती म्हणजेच namasmaran, स्तोत्रपठन, ग्रंथवाचन, ध्यान, चिंतन करण्याचा आग्रह केलेला आहे. या गोष्टींनी आपली स्पंदने शुद्ध होत जातात, आपल्यातील दोष निघून जाऊ लागतात व आपण शुद्ध पवित्र बनतो व प्रसन्नता, सद्गुण, सद्विचार यांची प्राप्ती होते. श्री सद्गुरू भक्ताची अशुद्ध स्पंदने खेचून घेत असतात, म्हणूनच श्री सद्गुरूंच्या सहवासाची आस धरावी. नामस्मरणामुळे परम शांती मिळते. निरंतर नामस्मरणामुळे कुळाची परंपरा शुद्ध होते. namasmaran करण्यासाठी विशिष्ट काळ वेळेचे बंधन नाही. नामाचे महात्म्य इतके अपूर्व आहे की नाम उच्चारणारा व ते ऐकणारा दोघेही उद्धरून जातात. भक्ताचे सर्व दोष हरण करून नाम त्याला दोष मुक्त करते. म्हणून जड जीवांना तारणारे नामस्मरणच आहे. तरुण वय जीवनात अतिशय महत्त्वपूर्ण मानले जाते. या वयात मनुष्य जे कर्तृत्व दाखवेल त्यावर त्याचे पुढील भवितव्य अवलंबून असते. यासाठी या वयातच जर नामस्मरणाची जोड दिली तर मनातील अनावश्यक विचार दूर होऊन एकाग्रता साधण्यास मदत होते. हल्लीच्या धकाधकीच्या जगात प्रत्येक क्षेत्रात प्रगती करण्यासाठी तरुण वयातच namasmaran करण्याची सवय लावून घेतल्याने दैवी शक्तीचा आशीर्वाद प्राप्त होतो.
बऱ्याच जणांना वाटते की namasmaran म्हातारपणी करायचे असते, मात्र एखाद्या चांगल्या कृतीची सवय तरुण वयातच लागली तर म्हातारपणी त्यासाठी प्रयत्न करावे लागत नाहीत. कोणत्याही वाईट गोष्टीचा परिणाम व्यक्तीवर लवकर होतो, मात्र चांगल्या गोष्टींचा परिणाम व्हायला वेळ लागतो. त्यासाठी तरुण वयातील संस्कारक्षम वयातच सुरुवात करायची असते. म्हातारपणी namasmaran होत नाही, कारण अशा व्यक्तीचे संपूर्ण जीवन संसाराचे चिंतन करण्यासाठी घालवलेले असते. नामस्मरणात मन एकाग्र व्हायला वेळ लागतो, त्यामुळे दैवी शक्तीचा लवकरात लवकर लाभ तरुण वयातच मिळतो, कारण यावेळी मनात बुद्धीत विचार घडत असतो. याला नामस्मरणाची जोड दिली तर सकारात्मकता वाढण्यास मदत होते. याचा फायदा शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक अशा तीनही स्तरांवर तरुणाला होतो. त्यामुळे namasmaran हे तरुणांना जीवनात प्रगती करण्यासाठी अमृत समान आहे. मंत्राचा तुमच्या शरीरावर काहीच परिणाम होत नाही असं म्हणणं अगदी अशास्त्रीय आणि मूर्खपणाचं आहे. तसं नाही तर परिणाम हा होतोच. मंत्रामुळे तुमच्यातील सगळी सकारात्मक ऊर्जा बाहेर येऊ लागते, म्हणूनच त्याला मंत्र कवच म्हणतात. मंत्रामुळे तुमच्या भोवती एक सुरक्षा कवच तयार होते. मग हे कधी करावे? जर तुम्ही प्राणायाम आणि ध्यानाच्या नंतर जप केला तर त्याचा खूप चांगला परिणाम होतो. जर तुम्ही उतावीळपणाने केला तर त्याचा तितकासा परिणाम होत नाही. namasmaran व अखंड namasmaran यात फरक आहे. आठवण येईल तेव्हा नाम घेणे हे झाले namasmaran. जितक्या वेळेला देवाचे नाव उच्चारले जाईल तितक्या वेळेला साधकांचे दोष कमी होऊन एक एक पाऊल पुढे प्रगती होईल. नामस्मरणाकडून अखंड नामस्मरणाकडे जसजसा साधक जाईल तसतसे त्याचे दोष कमी व्हायला लागून पुढे त्याची प्रगती होते. मानवी शरीरात बहात्तर हजार नाड्या आहेत. या नाड्या शुद्ध व्हायला वेळ लागतो. त्यात इडा व पिंगला या मुख्य नाड्या आहेत. या शुद्ध होत गेल्या की आध्यात्मिक अनुभव येऊ लागतात. अखंड नामस्मरणाने माणसाची आध्यात्मिक उन्नती होत जाते. भविष्यात होणाऱ्या घटना कळायला लागतात. अखंड namasmaran म्हणजेच जणू अमृतकुंभ जवळ बाळगण्यासारखं आहे. ज्याच्या हृदयात अखंड namasmaran चालू असते त्याच्या हृदयात सद्गुरूंचा वास असतो. त्याला कलिकाळाचीही भीती राहत नाही. म्हणून प्रथमपासून मनात नामस्मरणाची सवय असावी व हळूहळू अखंड नामस्मरणाकडे प्रगती करावी. वाईट विचार मनात आले की नामस्मरणाची जोड ठेवावी.
सगळ्यांनी namasmaran करा. नामस्मरणासारखा दुसरा कल्याणाचा कोणताही मार्ग नाही. साधनात पूर्ण भाव आणि तळमळ असली पाहिजे. भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्ती हे सर्वात श्रेष्ठ साधन सांगितलं आहे. भगवंत साक्षात पुढे उभा आहे असे समजून namasmaran करावे. आपली आपल्याला ओळख करून घ्यायला namasmaran हाच उपाय आहे. झोपी जाताना namasmaran करीत करीत झोपी जावे, म्हणजेच उठतानाही नामस्मरणातच जाग येईल. अट्टाहासाने namasmaran करावे. नामा इतके सूक्ष्म आणि स्थूल साधन नाही. एखादी गोष्ट अगदी कळकळीने सांगायची झाली म्हणजेच अगदी बेंबीच्या देठापासून आपण सांगतो असेच आपण म्हणतो. त्याचप्रमाणे नाम हे सुद्धा बेंबीच्या देठापासून यावे, कारण सर्व वासनांचा उगम तिथेच आहे. आपण नामस्मरणाची वस्ती तिथे ठेवून दिली म्हणजेच आपोआप वासनांचा क्षय होईल. उगीच वरवर namasmaran करू नये, ते अट्टाहासाने आणि अंतःकरणपूर्वक यावे, यातच खरे हित आहे. आता वासनाच मेली तर आम्ही विषय कसे भोगू याची काळजी करू नये. तरुण वयात मुलांचे विचार आणि मन स्थिर नसतात आणि ही स्थिरता फक्त देवाच्या नामस्मरणामुळेच प्राप्त होते. या वयात जगाचा अनुभव नसतो, कोण कधी फसवेल, पण नामस्मरणाने जीवनातील खूप समस्या सुटू शकतात. हल्लीच्या मुलांना नेट, टीव्ही, मोबाईलचे वेड लागल्यामुळे त्यांची बुद्धी स्थिर नाही, म्हणूनच ते बारीक सारीक गोष्टींवरून नेहमी चिडचिड करतात. काही वेळेला तो राग मनात बसल्यामुळेही मुले दुसऱ्यांचा घात करतात, पैशांसाठी विचार करतात, त्यांना जीवन नीरस वाटते. यासाठी नामस्मरणाची फार गरज आहे. चढाओढीने पैसा कमवणे हे सध्याचं तरुणांचं ध्येय आहे. सुखवस्तू मिळाल्यामुळे मन विचलित होऊन काही वेळा मुले वाईट मार्गाला लागतात. कारण वाईट मार्गाला जाण्याचे कारण त्यांचे मन स्थिर न राहणे. मनाला स्थिर करण्यासाठी तरुण वयात namasmaran करायचे असते. देवाला सुंदर ताजी फुले आवडतात, तसेच प्रत्येक मुलाचे तरुण मन देवाला आवडत असते. तरुण वयात namasmaran करायचे असते, म्हणून दिवसातून एकदा तरी देवाचे namasmaran करावे. सर्वात मोठे तीर्थ म्हणजेच namasmaran आहे. namasmaran हा सर्व सत्कर्मांचा राजा आहे. असेही namasmaran म्हणजेच अक्षरशः अगणित पुण्याईची कमाई करणे आहे. असेही namasmaran करण्यास कुठल्याही उपकरणाची किंवा उपचारांची गरज नाही किंवा उपचारांची गरज नाही. दिसायला छोटे व फळ देण्यास मोठे, अत्यंत उत्कृष्ट व उपाधिरहित असे हे पुण्यपद सोपे साधन आहे. आपले कल्याण करण्याचे विलक्षण सामर्थ्य या नामात आहे. परंतु प्रत्यक्षात मात्र हे नाम घेण्याची सुबुद्धी फारच थोड्या लोकांना होते. याचे प्रमुख कारण म्हणजेच लोकांचा या सोप्या साधनेवर विश्वास बसत नाही. नाम घेऊन काय होणार असा अजावळ प्रश्न ते विचारत राहतील, पण नाम घेऊन काय घडते हे मात्र अनुभवण्याचा प्रत्यक्ष प्रयत्न त्यांच्याकडून घडत नाही. दुसरे महत्त्वाचे कारण असे की माणसाचे मन हे मुळातच अधिक चंचल असल्यामुळे अशा चंचल मनात नामस्मरणाची धारणा होत नाही. त्यासाठी संत संगतीत राहून अट्टाहासाने नाम घेण्याचा अभ्यास करणे आवश्यक आहे. असा अभ्यास केल्याने नाम खोल अंतर्मनात पोहोचते. अशा रीतीने संसार त्याग न करता उद्योगधंदा सांभाळून एका बाजूने पैशाची कमाई करणे व दुसऱ्या बाजूने इतरांना त्रास, ताप, उपद्रव किंवा दुःख न देता व नित्य namasmaran करून पुण्याईची कमाई करणे हा संसार सुखाचा करण्याचा राजमार्ग आहे. माणसाच्या जन्माचा मुख्य उद्देश भगवंत प्राप्ती आहे. त्यासाठी namasmaran आवश्यक आहे. म्हणून मोहमायेत न पोहोचता नेहमी namasmaran करावे. बहुतेक मानसिक आजारांमध्येही जप फायदेशीर ठरतो. जप केल्याने अंतर्मन शुद्ध होते. जप करून मनुष्याची एकाग्रता वाढते. namasmaran करून आपण प्रारब्धावर विजय मिळवू शकतो. जप केल्याने पितृदोषातून उद्भवणाऱ्या समस्याही दूर होतात. एकाग्रता वाढते, चित्त शुद्ध होते, वाचा सिद्धी प्राप्त होऊ शकते. दुष्ट विचारांचा प्रभाव मनावर होत नाही. मन कायम आनंदी राहते. सदैव देवतेचे स्मरण केल्यामुळे सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण होऊ शकतात. आपण आपली भोळी भाबडी भक्तीच करावी. देवाला अनन्य शरण जाऊन त्याचे namasmaran करत जावे, म्हणजेच सर्व काही मिळते. प्रपंचाची आवड असू नये, पण प्रपंचातल्या कर्तव्याची आवड असावी. प्रपंचातली कर्तव्य करणे हे पवित्र आहे, पण त्यामध्ये गुंतून राहणे हे बरे नाही. म्हणून आपण मनाने भगवंताचे होऊन राहावे, देवाला मानावे आणि त्याला आवडेल तेच करावे. हेच परमार्थाचे सार आहे. देह कधी जाईल याचा काही नियम नाही, म्हणून वृद्धापकाळी namasmaran करो असे म्हणू नये. भगवंताचा विसर हेच मोठे पाप आहे. काल झालेले आज सुधारता येणार नाही, पण चालू क्षण मात्र वाया दौडू नका, निराश कधीच होऊ नका. प्रपंच पूर्ण होण्यासाठी आपण मरेपर्यंत काम करतो, पण भगवंताचे होण्यासाठी, भगवंताला जोडण्यासाठी कष्ट का घेऊ नयेत? भगवंताचा विसर पडणे याहून दुसरे मोठे पाप नाही. देव हवा आहे असं वाटणे ही देवाची बुद्धी आहे आणि विषय हवे आहेत असं वाटणे ही देहाची बुद्धी आहे. भगवंताचे नाम हे रामबाण औषधच आहे. नामाचे हे औषध सतत थेंब थेंब पोटात गेले पाहिजे. ऑफिसमध्ये सुद्धा ते आपण बरोबर घेऊन जावे. विद्वान, अडाणी, श्रीमंत, गरीब सर्वांनाच हे औषध एक समान सारखेच आहे. जो पथ्य सांभाळून हे औषध घेईल त्याला गुण लवकर येईल. स्वार्थाने कर्म करणे याचे नाव प्रपंच आहे आणि निस्वार्थपणे कर्म करणे याचे नाव परमार्थ आहे. समाधान मिळवायचे एक अत्यंत सोपे साधन म्हणजेच सर्व संतांनी स्वतः अनुभव घेऊनच आपल्याला सांगितलं आहे आणि ते म्हणजे namasmaran. namasmaran करत असताना इतर विचार मनात येत राहतात अशी सर्वांचीच तक्रार असते. आपण नाम घेत असताना या विचारांकडे दुर्लक्ष करावे, त्यांच्या पाठीमागे जाऊ नये किंवा त्यांच्याबद्दल विचार करत वेळ फुकट घालवू नये. नामस्मरणाशिवाय दुसरी इच्छा न होणे हीच खरी सद्गुरूंची कृपा आहे. नाम म्हणजेच भगवंताचे स्मरण आहे. नाम म्हणजेच जादूचा दिवाच आहे. भगवंताचे नाम घेणे हे ज्ञान होण्याचे लक्षण आहे. भगवंताकडे लक्ष लागले की आत्मज्ञान आपोआप होते. मुलांचे मन स्थिर राहिल्यामुळे जे काही वाचलेले असते ते सर्व लक्षात राहते. वाईट कर्म करायला अशा मुलांचे मन घाबरते, कारण मनात नामाची माळ जपली जाते. ही मुले वाईट कर्म करत नाहीत, त्यामुळे त्यांच्या हातून पापच घडत नाही. म्हणून जीवनात प्रत्येक क्षेत्रात ते यशस्वी होतात. नामस्मरणामुळे खूप मेहनत करायची जिद्द निर्माण होते. जीवनात कितीही वाईट प्रसंग आला तरी देव रक्षण करेल ही श्रद्धा मनात निर्माण होते. त्यामुळे आत्मविश्वास वाढतो. आपला उद्धार व्हावा असे जर वाटत असेल तर namasmaran सोडू नये. आपण जे करतो आहे, आपण जे करतो ते आपल्या सद्गुरूंना आवडेल का याचा विचार करून वागावे. आपली प्रत्येक वृत्ती भगवंताकडे जाण्यायोग्य असली पाहिजे. देवाच्या नामस्मरणामुळे अनेक जणांना खूप जबरदस्त अनुभव येत आहेत.
म्हणून आतापासून प्रत्येकाने त्या परमेश्वराच्या नामस्मरणाचा अखंड जप केला पाहिजे आणि अनुभवही घेतला पाहिजे. आपल्या वाट्याला आलेले कर्तव्य कर्म चोख बजावून नामाच्या संगतीत सदैव राहण्याचा अभ्यास करावा. परमेश्वराने आपल्याला जीभ दिलेली आहे, तिचा केवळ स्वादिष्ट अन्न खाण्यासाठीच उपयोग करू नका, तर परमेश्वराच्या नामस्मरणासाठी उपयोग करा. नाम हे परमात्म्याचे रूप आणि स्वरूप आहे. जर आपल्या शरीरात समर्थांचे namasmaran अखंड चालू असेल तर आपलं आयुष्य सुगंधित होऊन जाईल, त्या जगण्याला अर्थ प्राप्त होईल. नामाशिवाय जगणे हे मेल्यासारखे आहे. namasmaran सांगण्याचा विषय नाही, तर तो प्रत्यक्ष अनुभवण्याचा विषय आहे. चित्त एकाग्र होण्यासाठीच नामस्मरणाची गरज आहे. अखंड नामस्मरणाशिवाय परमेश्वरी दर्शन घडणे कदापि शक्य नाही. नामस्मरणाला कसलेच बंधन नाही. नामाचे प्रेम ज्याला लाभले त्याच्या मागे परमात्मा उभा राहील, हे अगदी त्रिवार सत्य आहे. जन्ममृत्यूच्या वर्तुळातून केवळ namasmaran सुटका करते. परमेश्वराचा अखंड धावा म्हणजेच namasmaran, जे द्रौपदीनं केलं, जे भक्त प्रल्हादाने केलं. namasmaran हा परमात्म्याकडे जाण्याचा राजमार्ग आहे. सगळ्या प्रपंचात खरी विश्रांती असेल तर ती अखंड नामस्मरणातच आहे. भगवंताच्या प्राप्तीसाठी अखंड नामस्मरणाची नितांत आवश्यकता आहे. आपली आपल्याला ओळख करून घ्यायला namasmaran हाच एक उपाय आहे. नामस्मरणाचा ध्यास ठेवला की मी खरा कोण आहे हे स्वतःला कळेल आणि मग स्वतःची खरी ओळख स्वतःलाच होऊन जाईल. jay jay raghuvir samarth. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. jay jay raghuvir samarth.